ॐ नमः सिद्धेभ्यः, ॐ नमः सिद्धेभ्यः, ॐ नमः सिद्धेभ्यः. श्री वीतरागाय नमो नमः. ॐ नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयरियाणं, नमो उवज्झायाणं, नमो लोये सव्वसाहूनम. जय जिनेंद्र. सादर धर्मप्रेमी बंधू आणि भगिनींनो, मी राजू बोराळकर. मी माझे धर्मचर्चा नावाचे यूट्यूब चॅनल भगवान महावीर स्वामींच्या जयंतीच्या शुभमुहूर्तावर सुरू करत आहे. या पाठीमागे माझी धर्माविषयीची रुची वाढवणे हाच एक उद्देश असून त्याकरता मी छोटासा प्रयत्न करत आहे. तरी तो तुम्ही माझे दोष बाजूला करून स्वच्छ अंतःकरणाने ग्रहण करावा. आपण सध्या आधुनिक वातावरणामध्ये जगत आहोत. सर्वांना धन कमवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. यामधून धर्मचर्चा करण्यासाठी वेळेचा अभाव आहे. धन ही आजची प्राथमिक गरज आहे. ही गरज पूर्ण करत असताना जो आपल्याला मानसिक त्रास होतो, त्यामुळे आपले मन अशांत होते, त्यामुळे आपले आरोग्य नीट राहत नाही. अशी आपल्या जीवनात चढउतार सुरू होतात. या सर्व त्रासापासून सुटण्याकरिता आपण थोडासा वेळ काढून धर्मग्रहण करण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्याला बऱ्यापैकी मानसिक शांतता, समाधान लाभू शकते. धर्मग्रहण करण्यासाठी आपण आपल्याला एक दृष्टिकोन ठेवावा लागेल. तो दृष्टिकोन एकदा व्यवस्थित आला तर धर्मग्रहण करणे सोपे आणि सहज होईल. त्यामध्ये येणारे प्रश्न, शंका आपण धर्मशास्त्राचा अभ्यास करून गुरूंच्या मार्गदर्शनाने दूर करण्याचा प्रयत्न करू शकू. सर्वप्रथम आपण आपले लक्ष जिनेंद्र भगवंतावर केंद्रित केले पाहिजेत. ते सर्वज्ञ, वितरागी आणि हितोपदेशी आहेत. त्यांनी आपल्याला आत्मिक कल्याणाचा जो मोक्ष मार्ग सांगितला आहे तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भगवंतांनी समोसरणामध्ये सर्व जीवांच्या कल्याणार्थ गंधर्वांना उपदेश करून तो आचार्य भगवंतांनी आपल्यापर्यंत धर्मशास्त्र रूपाने उपस्थित केला. तो धर्मशास्त्राचा उपदेश आपण शुद्ध अंतःकरणाने समजून घेण्याचा प्रयत्न करत ग्रहण करावा, ज्यामुळे आपल्या धर्मलाभ होऊन मानसिक शांतता, समाधान लाभेल. त्यामुळे आपले जीवन व्यवस्थित स्थिर होईल.
आचार्य भगवंतांनी आपल्याला चार अनुयोगामध्ये जिनेंद्र भगवंताचा उपदेश उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी प्रथमानुयोगामध्ये आदिपुराण, महापुराण, पद्मपुराण, हरिवंश पुराण इत्यादी आहेत. कर्णानुयोगामध्ये गोमटसार जीवकांड, गोमटसार कर्मकांड, तत्वार्थसूत्र लब्धिसार, श्रीधवल, जयधवल, महाधवल, त्रिलोकसार आणि षटखंडागम इत्यादी ग्रंथ आहेत. चरणानुयोगामध्ये रत्नकरंडक श्रावकाचार, मूलाचार, पुरुषार्थ सिद्ध्योपाय, नियमसार, अष्टपाऊल इत्यादी ग्रंथ आहेत. द्रव्यानुयोगामध्ये समयसार, प्रवचनसार, पंचास्तिकाय, द्रव्यसंग्रह, ज्ञानार्णव इत्यादी ग्रंथ उपलब्ध आहेत. हा सर्व उपदेश आपण क्रमाक्रमाने समजून घेण्याचा प्रयत्न करू. या सर्व धर्मशास्त्रामधील उपदेश आपण गुरूंच्या मार्गदर्शनाने आणि स्वाध्यायाने धर्मचर्चा करून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आचार्य उमास्वामी विरचित तत्वार्थसूत्र या धर्मशास्त्रानुसार या विश्वामध्ये 6 द्रव्य असून त्यापैकी जीवद्रव्य ज्ञान चेतनायुक्त आहे आणि बाकीचे 5 द्रव्य हे अजीव आहेत. ते 6 द्रव्य म्हणजे जीवद्रव्य, पुद्गलद्रव्य, धर्मद्रव्य, अधर्मद्रव्य, आकाशद्रव्य आणि कालद्रव्य. हे सर्व द्रव्य आपल्या आपल्या गुण स्वभाव गुण पर्यायानुसार भगवंताच्या केवल ज्ञानामध्ये झळकतात. विश्वामध्ये अनंतानंत जीव आहेत. जर आपण त्याचे वर्गीकरण केले तर ते 2 प्रकारचे होईल. ते म्हणजे मोक्ष प्राप्त झालेले जीव आणि जन्म मरण करत असलेले संसारी जीव. सर्व संसारी जीव द्रव्य, क्षेत्र, काल, भाव व भव या पंचपरावर्तन नियमाने परिवर्तित होतात. आपल्या आपल्या कर्मानुसार संसारामध्ये सुख दुःख भोगतात. मोक्ष प्राप्त झालेले जीव हे लोकाकाशाच्या अग्रभागी कायमस्वरूपी विराजमान होतात. ते अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत वीर्याने व अनंत सुखाने युक्त असून ते जन्ममरणाच्या अवस्थेतून मुक्त असतात. त्यांना सिद्ध भगवान असे म्हणतात. या संसारामध्ये जन्ममरण होण्याचे मुख्य कारण जीवाचा मोह, राग, द्वेष असून त्यामुळे तो कर्मबंधनात अडकून राहतो. जीवाचे मोह, राग, द्वेषाचे रूपांतर हे अज्ञान, अविरती, कषाय यामध्ये होते. ते मनोयोग, वचनयोग, काययोगाने होते. हा चेतन जीव मोह आणि योगाने अष्टकर्मांमध्ये बद्ध होतो. ते 8 कर्म म्हणजे ज्ञानावरण, दर्शनावरण, अंतराय, मोहनीय, वेदनीय, आयु, नाम, गोत्र इत्यादी होत. जीवाची ही कर्मबद्ध अवस्था गुणस्थानामध्ये विभाजित केलेली आहे. ती याप्रमाणे आहे.
प्रथम गुणस्थान मिथ्यात्व गुणस्थान, द्वितीय क्रमांकाचे गुणस्थान ससाधन गुणस्थान, तृतीय क्रमांकाचे गुणस्थान म्हणजे मिश्र गुणस्थान, चौथ्या क्रमांकाचे गुणस्थान म्हणजे अविरत सम्यक दृष्टी गुणस्थान, पाचव्या क्रमांकाचे देशविरत गुणस्थान, सहाव्या क्रमांकाचे प्रमत्तविरत गुणस्थान, सातव्या क्रमांकाचे अप्रमत्तविरत गुणस्थान, आठव्या क्रमांकाचे अपूर्वकरण गुणस्थान, नवव्या क्रमांकाचे निवृत्तीकरण गुणस्थान, दहाव्या क्रमांकाचे सूक्ष्म सांपराय गुणस्थान, 11व्या क्रमांकाचे उपशांत मोह गुणस्थान, 12व्या क्रमांकाचे क्षीण मोह गुणस्थान, 13व्या क्रमांकाचे संयोग केवली गुणस्थान आणि 14व्या क्रमांकाचे गुणस्थान म्हणजे अयोग केवली गुणस्थान. असे एकूण गुणस्थान 14 आहेत. जर या जीवाने मोहराग द्वेष कमी करत करत नष्ट केले तर या जीवामध्ये अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत वीर्य, अनंत सुख प्रगट होते आणि तो या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होऊन लोकाकाशाच्या अग्रभागी विराजमान होतो. त्यालाच मोक्ष, मुक्ती असे म्हणतात. हेच या मनुष्य जीवनाचे सार आहे. याच मोक्ष पुरुषार्थाने मनुष्य जीवन सफल होते. जर हा मोक्ष पुरुषार्थ जीवाने केला नाही तर तो 84 लक्ष योनीमध्ये अनंत काळ जन्ममरण करत राहील. हे जन्ममरणाचे चक्र चार गतीमध्ये होते. ते म्हणजे मनुष्यगती, देवगती, तिर्यंचगती आणि नरकगती. यापैकी मनुष्यगती आणि तिर्यंचगती आपण प्रत्यक्षपणे बघतच आहोत. देवगती आणि नरकगती आपण बघू शकत नाही, कारण त्या ठिकाणपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. या चारही गतीमध्ये सर्वश्रेष्ठ गती ही मनुष्यगती आहे, कारण हा जीव फक्त मनुष्यगतीमधूनच मुक्त होतो. म्हणजे प्रत्येक जीवाला मुक्त होण्यासाठी मनुष्यगतीमध्येच जन्म घ्यावे लागते. मनुष्य हा पंचेंद्रिय जीव असून तो मुख्यतः तीन प्रकारचा आहे. तो म्हणजे पुरुष, स्त्री आणि नपुंसक. जीवाला मनुष्य गतीमध्ये येण्यासाठी फार मोठा प्रवास करावा लागतो. म्हणजे हा एकेंद्रिय जीवापासून पंचेंद्रिय जीवापर्यंत जन्ममरण करत राहतो आणि दुर्लभतेने मनुष्य जन्म प्राप्त होतो. मनुष्यगतीमध्ये आल्यानंतर जर त्याने मोक्ष पुरुषार्थ केला नाही, तो परत आलेल्या मार्गाने प्रवास करत राहतो, जन्ममरण करत राहतो. त्यामुळे जिनेंद्र भगवंतांनी केलेला उपदेश आचार्य भगवंतांच्या धर्मशास्त्रामध्ये असून तो आपण सर्वांनी शुद्ध अंतकरणाने समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे आपल्याला धर्मलाभ होऊन मनशांती लाभेल व जीवन स्थिर होईल. जय बोलो महावीर भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय जिनेंद्र.